नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान उत्साहात राबवण्यात आले. या अभियानांतर्गत ग्रामपंचायतीच्या वतीने विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली, तसेच लाभार्थ्यांची नोंदणीही करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार रामजी राठोड हे होते आणि कार्यक्रम झोनल अधिकारी हिरालाल गायकवाड, रामचंद्र झिरवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच अशोक गवळी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेऊन गावामध्ये जनजागृती रॅली काढण्यात आली. अभियानाच्या माध्यमातून लोकाभिमुख प्रशासन, सेवा पंधरवाडा, नागरिक सेवा सुविधा केंद्र दर्जा, ग्रामविकास समिती कामकाज, आयुष्यमान भारत कार्ड, दिव्यांग ओळखपत्र व रोजगार, शेतीपूरक व्यवसाय, महिला बचत गट सक्षमीकरण, आरोग्य व शिक्षण क्षेत्राशी संबंधित योजनांना याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून ग्रामपंचायत मार्फत पुढील काळात अधिकाधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय परिसरात आयोजित कार्यक्रमाला उपसरपंच भोये, ग्रामविकास अधिकारी सुखदेव बागुल, संदीप भोये यांच्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक, विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती, महिला बचत गट, ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. RV22 news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
महाराजस्व अभियानांतर्गत शासनाने 1 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आता तीन टप्प्यात आपलं काम होणार आहे. पहिला टप्पा जो आहे तो राहील की जे रस्ते आहेत ते ग्रामीण भागातील जे काही रस्ते असतील, ते हद्दीचे ग्रामीण रस्ते असतील, गाडी मार्ग असेल, पायमार्ग असेल किंवा गाडी मार्ग जो असेल, जे असेल ते रस्ते, काय होतं की आपलं जे काही पहिले जे नकाशे तयार झाले फार जुने आहेत, म्हणजे 1975 नंतर जो आपला नकाशा तयार झाला त्याच्यात बरेचसे आपले रस्ते आले नाही. मग तेव्हाच काय होतं की आपल्याला कुठं काही भांडणं झालं किंवा कुठं काही वाद निर्माण झाला तर आपण म्हणतो की दाखवा कुठं रस्ता आहे. आता काय झालं की आता हे जे सर्व रस्ते आहेत, जे रस्ते प्रत्यक्षात आहेत परंतु नकाशावर आले नाही, असे रस्ते आपल्याला.